नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शहादा तालुका अधिवेशन शिरूर दिगर येथे संपन्न. सविस्तर बातमी अशी. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शहादा तालुका अधिवेशन शिरूर दिगर येथे घेण्यात आले. प्रथम लाल झेंड्याचे ध्वजवंदन ज्येष्ठ कॉम्रेड बनुभाऊ माळी यांच्या हस्ते करण्यात आले. जे कॉम्रेड हुतात्मे शहीद झाले आहेत, त्यांना फुले वाहून अभिवादन करण्यात आले. अधिवेशनाचे जे कामकाज पाहण्यासाठी अध्यक्ष म्हणून कॉम्रेड उत्तम पवार व कॉम्रेड बनुबाई माळी यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष मंडळ यांच्या वतीने comrade Sitaram Yechury, comrade Kumarbhau Shirodkar, comrade Jaysingh Mali, comrade Pratap Thackeray, comrade Babulal Navare व देशातील व राज्यातील पक्षाचे काम करणाऱ्या व शहीद झालेल्या कॉम्रेडांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अधिवेशनाचे उद्घाटन राज्याचे सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड नथुभाऊ साळवे यांनी केले. उद्घाटन प्रसंगी भाषण केले. त्यानंतर तालुका सेक्रेटरी कॉम्रेड सुनील भाऊ गायकवाड यांनी 3 वर्षाचा अहवाल मांडला. अहवालावर कॉम्रेड सर्चला सेक्रेटरी यांनी उत्तर दिले. पुढील 3 वर्षासाठी पक्षासाठी तालुका कमिटीचे एकमताने निवड करण्यात आली. सुनील गायकवाड, राजाराम ठाकरे, संतोष गायकवाड, रत्नाबाई माडी, हारुभाऊ सोनवणे, जिराबाई ठाकरे, उत्तम पवार, खंडू सामुद्रे, भिका ब्राह्मणे असे 9 लोक तालुका कमिटीची निवड करण्यात आली आहे. निवडलेली कमिटीची बैठक होऊन एकमताने बिनविरोध तालुका सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड सुनीलभाऊ गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. अधिवेशनाला शुभेच्छा देत कॉम्रेड सुदाम ठाकरे, कॉम्रेड सुभाष ठाकरे यांनी शुभेच्छा दिल्या. शेवटी पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड श्यामसिंग पाडवी यांनी समारोपण भाषण केले. अध्यक्ष मंडळाच्या वतीने उत्तम पवार यांनी आभार मानून अधिवेशनाची सांगता करण्यात आली. Comrade Suresh Thackeray, comrade Banubhau Mali, comrade Haribhau Sonawane, comrade Jirabai Thackeray, comrade Anil Sonawane, Sunil Sonawane, Pintya Bhil, comrade Santosh Gaikwad, comrade Rajaram Thackeray यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.